परिवाराचे आदरणीय सत्यशील दादा शेरकर तटकरे ताई, त्याचप्रमाणे संग्राम भैया जगताप, आपणा सर्वांच्या उपस्थितीमध्ये या हॉलचं अतिशय आनंदाच्या वातावरणामध्ये हा सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. आपण सर्व.
मी सर्वप्रथम तर आपल्या ट्रस्टचे गणेश भाऊ, आपले आपल्या सर्व सहकाऱ्यांचे, स्थानिक सरपंच आणि खास करून स्थानिक आमदार अतुलजींचे मनापासूनचे आभार मानते की आज आम्हाला सगळ्यांनाच आपण या कार्यक्रमासाठी आमंत्रित केलं. खरं तर ज्याचा उल्लेख मगाशी आमदार महोदयांनी केला, अष्टविनायकांमधलं हे एक अतिशय महत्त्वपूर्ण आणि पहिलं स्थान म्हणून ओळखलं जातं. आणि मी ज्या वेळेला अष्टविनायकाचं पहिलं दर्शन घेतलं, म्हणजे संग्रामभाईंनी उल्लेख केला तसं नाही, खऱ्या अर्थानं ज्या वेळेला दर्शन घेतलं त्यावेळेला जवळपास पंधरा सोळा वर्षापूर्वी ही सर्व मंदिरं आणि हा सर्व परिसर हा तितका विकसित झालेला नव्हता. अनेक ठिकाणी अतिक्रमण होती, जागेची तिथं काही मर्यादा होती, त्याच वेळेला देवस्थानांना आर्थिक मर्यादाही त्यावेळेला होत्या. त्यामुळे पुणे जिल्ह्यातील पाच, रायगड जिल्ह्यातील दोन, महड आणि पाली आणि नगर जिल्ह्यातील एक सिद्धटेक, या सगळीकडेच त्यावेळेला विकासाचा आराखडा कधी तयार केला जाईल असं उद्दिष्ट कोणाच्याच मनामध्ये नव्हतं. मधल्या कालावधीमध्ये आम्ही सर्वच जण भाग्यशाली आहोत. आदरणीय दादांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना, पर्यटन विभागाचे मी राज्यमंत्री असताना पहिल्यांदा आम्हाला अष्टविनायकाचा विकासाचा आराखडा त्या ठिकाणी तयार करता आला आणि अर्थसंकल्पामध्ये जवळपास शंभर कोटीचा निधी हा त्या ठिकाणी आदरणीय दादांनी बजेटमध्ये आपल्या सर्वांसमोरच सादर करत असताना त्याला मंजूर केला. मी आत्ताच अतुलजी आणि गणेश भाऊंसोबत बोलत होती. साधारणपणे ज्या वेळेला आम्ही आराखडा तयार केला त्यावेळेला आम्हाला सांगण्यात आलेलं होतं की आठ देवस्थान आहेत आणि आठ पैकी सगळ्यांना समान निधी हा दिला जाईल. आणि माझ्याही जिल्ह्यातली पालकमंत्री त्यावेळेला होती, राज्यमंत्री होती, त्यामुळे आम्हाला साधारणपणे अतुलजी सांगण्यात आलं होतं की आज तुम्हाला सगळ्यांना समान त्या ठिकाणी निधी दिला जाईल आणि त्याच्यामध्ये तुमचं जे मंदिर आहे त्याला चांगल्या पद्धतीचं तिथे सुशोभीकरण करणे, आणखीन त्याला सौंदर्यीकरण करणे, डागडुजी करणे, त्याचबरोबर पुरातत्व विभागासोबत संलग्न राहून म्हणजे मंदिराला कुठेही टाईल्स आणि या सगळ्याचा कमी वापर करून अधिकाधिक पारंपरिक पद्धतीनं कसं करता येईल तर ते सगळं करणे, असं माफक त्या आराखड्यामध्ये होतं. आज मला कळलं की त्या शंभर कोटीमधले त्रेचाळीस कोटी तर आपल्या या ओझर देवस्थानालाच मंजूर झालेले आहेत. म्हणजे आम्हाला सगळ्यांना ज्यांनी आराखडा तयार केला आम्हाला सगळ्यांना आता पाठपुरावा करायला लागणार आहे आमच्या इथल्या देवस्थानांसाठी की त्याला वाढीव निधी मिळावा. शंभर कोटी पैकी निम्मा निधी हा अतुलजी आपण आणि गणेश भाऊ आपण आपल्या पाठपुराव्यातून आपण देवस्थानासाठी मंजूर करून आणलात. मी खरंच मनापासून आपले अभिनंदन करते. त्याचं कारण असं की एक उद्दिष्ट देवस्थानाने ठेवलं पाहिजे की येणारा भक्त हा फक्त दर्शन घेऊन जाता कामा नये. त्यांनी इथं दोन तीन दिवस जर वास्तव्य केलं तर खऱ्या अर्थानं इथं स्थानिकांना रोजगार मिळू शकेल, इथली आर्थिक परिस्थिती आणखीन सुधरू शकेल. आणि त्याचबरोबर देवस्थानामध्ये विविध उपक्रम, आज आपण बायोगॅसचा प्रकल्प आहे, मी गेल्या वेळेला ज्या वेळेला आली होती त्यावेळेला हॉलचं काम चालू होतं, सभागृहाचं काम चालू होतं आणि जिथं आपण सत्कार सगळ्यांचे करता ती अतिशय लहानशी खोली होती, तिथं काही वेटिंग रूम पण नव्हती आणि मंदिराची दगडी कामाची डागडुजी त्यावेळेला चालू होती. जवळपास दोन दोन अडीच वर्षापूर्वीची साधारण गोष्ट असेल. आणि त्यावेळेला गणेश भाऊ आपलं सेल्फी पॉइंट असेल, तुमचं तलाव असेल, तिथं बोटिंग चालू करायचं, या सगळ्या गोष्टी आपल्या प्रस्तावित होत्या. आणि मी आपल्याला त्यावेळेला हमी दिलेली होती की आपण निश्चितपणाने ते काम जलसंपदा खातं त्यावेळेला आपल्याकडेच पक्षाकडेच होतं, करून घेऊ. पण कोविडचा कालावधी, बाकीच्या नंतरच्या राजकीय घडामोडी, त्या सगळ्यामध्ये ते काम राहून गेलं. पण आज अतुलजी अतुलजी आपण असाल, आपण सगळेच मिळून आदरणीय दादांना जसा आतापर्यंत त्यांनी अधिकाधिक निधी या संपूर्ण देवस्थानासाठी मंजूर करून दिलेला आहे, तर त्यांच्याकडे विशेष बाब म्हणून आपण जर जलसंपदा विभागाकडे परवानगी मागितली तर नक्कीच तिथे बोटिंगची आणि इतर सगळी सुविधाही त्या निमित्ताने आपण सुरू करू शकतो आणि ती निश्चितपणाने आपण पुढच्या कालावधीमध्ये सुरू करून घेऊ, असा शब्द आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी देते. शाळेमध्ये आज आपण कार्यक्रम आयोजित केलेला आहे. जवळपास साडेचार पाच वाजल्यापासून विद्यार्थी विद्यार्थिनी या ठिकाणी कार्यक्रमाची वाट बघत आहेत. मला शाळेचं कौतुक आणि आपल्या या ट्रस्टचं कौतुक यासाठी करायचंय की आदरणीय दादांच्या नेतृत्वाखाली पुणे जिल्हा शिक्षण प्रसारक मंडळाचं काम सुरू असताना एक गोष्ट जी दादा नेहमी प्राधान्याने सांगत असतात, सूचना देत असतात आणि ती अंमलबजावणीत आणत असतात, ती म्हणजे शाळेची इमारत ही सुसज्ज असली पाहिजे, मुलांना मिळणाऱ्या तिथं सुविधा या चांगल्या असल्या पाहिजेत, येणाऱ्या पालकाला वाटलं पाहिजे की आपलं मूल इथं चांगलं शिक्षण घेतंय. त्यामुळे ही मूलभूत जे तिथल्या गरजा आहेत त्या चांगल्या असल्या पाहिजेत. आज तुमच्या संस्थेने त्या पूर्णपणाने पुरवत असताना फक्त अभ्यासी ज्ञानापर्यंत नाही तर संगीताचं पण शिक्षण म्हणजे कला, साहित्य, क्रीडा या सर्व बाबींमध्ये आपल्या मुलांनी प्रावीण्य मिळवावं अशा दृष्टिकोनातून तुम्ही त्या ठिकाणी काम करत आहात. मी ट्रस्टचे, त्यांच्या सर्व इथं असणाऱ्या गुरुजन वर्गाचे, इथल्या स्टाफचेही मनापासूनचे अभिनंदन करते.
ही जी ओझर भूमी आहे,
वल्लभशेठ बेनके साहेबांची भूमी आहे. ही जी गावं आहेत ही कायम बेनके साहेबांच्या पाठीमागे उभे राहिले, कारण या मातीतला एक सुपुत्र तालुक्याचा आमदार झाला आणि महाराष्ट्रभर कीर्ती कमवली, याचा अभिमान आम्हाला सर्वांना आणि आपल्या सर्वांना आहे. हे जे विघ्नहर देवस्थानचं आता अनेक प्रकल्पाचं उद्घाटन ताईंनी केलं, जिथं मोठं हॉल उभा आहे, जिथं किशोर शेठ तुम्ही पार्किंगची इमारत उभी राहणार आहे, ती जागा निर्माण करण्याचं काम माननीय अजितदादा पवारांनी केलेलं आहे. त्या धरण क्षेत्रामध्ये जागा वाढवणे, ते जलसंपदा मंत्री असताना आपल्याला मदत करणे आणि ह्या सगळ्या गोष्टी बेनके साहेबांच्या कालावधीमध्ये दादांच्या पाठिंब्यामुळे झाले. आता ताई येणार म्हटल्यावर गणेश भाऊंनी अनेक आमच्या देवस्थान आणि परिसरामध्ये विकास कामं केली, त्याची यादीच दिली. आता ही जी यादी आहे हे अष्टविनायक विकासाच्या सुधारणाच्या अंतर्गत ओझरमध्ये एक आराखडा तयार केला गेला होता, पण सातत्याने सरकारमध्ये बदल आणि त्याच्यामुळे ते सगळे राहून गेले, पण त्याच्यावर आम्ही वर्किंग बरंच केलेलं आहे. फक्त ओझरचंच नाही तर आठही गणपतीचे केले. लेण्याद्रीचा आणि ओझरच्या मध्ये मी होतो, इथले ग्रामपंचायतचे सदस्य होते, बीव्ही अण्णा तेव्हा अध्यक्ष होते, आता गणेश भाऊ आहे. ह्या सगळ्या आराखड्याला आता पूर्णही आठही गणपतीला माननीय दादांच्या माध्यमातून त्याला मंजुरी मिळणार आहे. आणि त्यामध्ये आपल्या देवस्थानच्या पार्किंगच्या इथलं घाट वन वे करणारा जो आपण ब्रिज करणार आहे, कारण गर्दी खूप वाढली, ट्रॅफिक आपल्याला कंट्रोल होत नाही, तो वन वेचा ब्रिज, देवस्थानच्या हक्काच्या मालकीचा असणारी बोटिंगची व्यवस्था आणि तिथं शंकराचं मंदिर जे पाण्यामध्ये करणार आहे, तिथं गार्डन डेव्हलप करायचंय, हे सगळं ते आराखड्यामध्ये घेऊन आपण ते पुढं नेण्याचं काम आता करतोय. आणि मला खात्री आहे येत्या काही दिवसात त्याला मंजुरी होऊन हे सगळे कामं आपल्याला मार्गी लावण्यासाठी मदत होईल. तुम्हाला अजून एक गोष्ट मी सांगतो, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आता एकोणीस फेब्रुवारीला आलेली. मी जेव्हा आमदार झालो तेव्हा पहिल्या शिवजयंतीला राज्य शासनाने तेवीस कोटी रुपयाचा निधी दिला आणि जेव्हा तेवीस कोटी रुपयाचा निधी दिला त्या पर्यटन विभागाचे पर्यटन मंत्री आदिती तटकरेंनी खूप मोठं काम केलं, तेव्हा आपल्याला त्या वेळेत पैसे मिळाले. आणि ते जेव्हा शिवजयंतीला आले ताई, आम्ही खालच्या सगळ्या कार्यक्रमांना फिरलो आणि त्यांना माणिकडोहच्या बिबट निवारा केंद्रामध्ये घेऊन गेलो. त्या बिबट निवारा केंद्रामध्ये गेल्यानंतर पाच दिवसाचं बिबट्याचं पिल्लू तिथं आलो, थोडंसं जखमी होतं म्हणून ते निवारा केंद्रात आलो.
आणि त्या पाच दिवसाच्या बिबट्याचं पिल्लू म्हणजे ती मादी होती, म्हणजे मुलगी होती, तिचं काय नाव ठेवलं आम्हाला विचारलं तर आम्ही म्हणलं लगेच ठेवायचं आदिती. खरंच तिचं नाव आदिती ठेवलं. आणि त्या आदिती बिबट्याच्या पिल्लूचा नामकरण समारंभ त्याच्या पुढच्या वर्षी अजितदादांच्या हस्ते केला.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचं वंदन करून विघ्नहराच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या या श्री क्षेत्र ओझरमध्ये विघ्नहर गणपती देवस्थान ट्रस्टतर्फे आज बायोगॅस प्रकल्प, संगीत विद्यालय आणि ह्या हॉलच्या उद्घाटन ज्यांच्या शुभ हस्ते झालं त्या महिला व बालकल्याण मंत्री आदरणीय आदितीताई तटकरे, माझे मार्गदर्शक मित्र आदरणीय संग्राम भैया जगताप आणि आपल्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार आदरणीय अतुल शेठ बेनके, विघ्नहर साखर कारखान्याचे चेअरमन सत्यशील दादा शेरकर, ज्यांनी ह्या बायोगॅससाठी पाच लक्ष रुपयाची देणगी दिली ते आदरणीय पी एन गाडगीळ पुणे, हेमाताई पटेल यांनी दहा लाख रुपये दिले आणि ज्यांच्या सहकार्याने हा बायोगॅस प्लांट उभा राहिला ते आदरणीय संतोष साहेब, डॉक्टर सयाजी आणि खरं तर संगीत विद्यालयासाठी ज्यांनी मदत केली ते आदरणीय राहुल बुधवडे सर, त्यांची पूर्ण टीम, आमचे देवस्थानचे सर्व व्यवस्थापक, ग्रामपंचायत, ग्रामविकास, गोविंद शेठ बोरकर साहेब, आपण सर्वजण या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित झालात आणि खरं तर ज्यांचं मनापासून कौतुक करायला पाहिजे दांगट सर, गणेश राऊत सर, ज्यांनी सकाळपासून ही मुलं टोकून धरली आणि हा कार्यक्रम यशस्वी झाला. आपल्या सर्वांचं, पत्रकार अभि सर असतील, आशफाक सर असतील, या सर्वांचं मी मनापासून आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Audio Jungle.